श्री गुरुदेव दत्त. आज गुरुपौर्णिमा. आजच्या या शुभमुहूर्तावर गुरु सद्गुरूंना वंदन करून आपण या व्हिडिओरूपी माहितीपटाची अर्थात DOCUMENTARYची सुरुवात करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री शक्तिपीठ उंब्रज येथील कार्याची ओळख सर्व जनमानसांपर्यंत पोचावी, या गुरुमार्गाबाबत त्यांना माहिती मिळावी, हा या व्हिडिओ DOCUMENTARYच्या मागचा उद्देश आहे. चला तर मग याविषयी सविस्तर जाणून घेऊया. उंब्रज येथील शक्तिपीठ आणि तेथील गुरुकार्य हे जगद्गुरू श्री साईनाथ महाराज आणि वंदनीय श्री सद्गुरुनाथ दादा भागवत यांच्या कृपाशीर्वादाने गुरुवर्य डॉक्टर श्रीपाद दादा यांच्या माध्यमातून उभे राहिले. वंदनीय दादा भागवत हे श्रीपाद दादा यांचे गुरु. वंदनीय दादांनी आपल्या आयुष्याची 36 वर्षे या गुरुकार्यासाठी शक्तिपीठ स्थापनेसाठी घालवली. दत्तपंथ, नाथपंथ आणि सुफी पंथ यांच्या शक्तीचं एकत्रीकरण म्हणजे हे शक्तिपीठ होय. प्रत्येक मनुष्याचा, भले तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा असो, त्याचा उद्धार व्हावा आणि त्याचं जीवन संस्कारयुक्त व्हावं हे या शक्तिपीठाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. वंदनीय दादा भागवत यांनी मूळ शक्तिपीठ एका ताऱ्यावर स्थापित केलं होतं. ती शक्ती शक्तिपीठ प्रतिमेशी जोडली जाते. वंदनीय दादांचे ऊर्जा शरीर सूफी संत सलीम बाबा यांच्या मार्गदर्शनानुसार गोवा ते मुंबई अशा प्रकारे जोडलं गेलं. यामध्ये नाभी, हृदय, कंठ, ललाट आणि ब्रह्म ही 5 स्थानं अनुक्रमे मुंबई, पुणे, कराड, बेळगाव आणि गोवा या पद्धतीनं निसर्ग परत्वे जोडली गेली. त्याचं प्रतीक म्हणून शक्तिपीठ प्रतिमा निर्माण झाली. ती शक्तिपीठ प्रतिमा सद्गुरुनाथ दादा यांच्या प्रेरणेने गुरु श्रीपाद दादा यांच्या मार्गदर्शनानुसार भक्तांनी उंब्रज येथे स्थापित केली. त्यातून निर्माण होणारी शक्ती जसजशी वाढेल तसतशी यातून निर्माण होणारी शक्ती संपूर्ण विश्व व्यापून टाकेल, हा उद्देश सद्गुरुनाथ दादा यांचा होता.
त्याचबरोबर या शक्तिपीठाला ज्या ब्रह्मांडामध्ये ताऱ्याच्या रूपात सामावले गेले त्याचं मूळ प्रतीक उंब्रज येथे स्थापित झाले. त्यामुळे ती मानवता युगाची विश्वशांती प्रतिमा गुरु श्रीपाद दादा यांच्या मार्गदर्शनानुसार भक्तांनी उंब्रज इथं स्थापित केली. ही प्रतिमा गूढ पद्धतीने पूजनात ठेवलेली आहे. या सर्व कार्यामध्ये सद्गुरुनाथ दादा यांचे भक्त श्री दीपक मंत्री तसेच मधुकाका पेंढारकर यांचं देखील सहकार्य गुरु श्रीपाद दादा यांना मिळालं. गुरु श्रीपाद दादा यांनी पाचही स्थानाच्या ब्रह्मांड शक्ती उंब्रज या ठिकाणी स्थापित केल्या. अशा प्रकारे श्री शक्तिपीठ उंब्रज इथं पाचही स्थानांची एकत्रित सेवा आणि कृपा आलेल्या भक्तांना, साधकांना मिळते. श्री पंत महाराज बाळेकुंद्री यांच्या आशीर्वादाने वंदनीय दादांना शब्दब्रह्म प्राप्त झालं होतं. ते त्यांनी काही काळ देहात ठेवून नंतर त्यांच्या गुरूंना समर्पित केलं. गुरु श्रीपाद दादा यांच्या मार्गदर्शनानुसार भक्तांनी उंब्रज येथे शब्दब्रह्म पादुका स्थापित करून गुरु व सद्गुरूंना गुरुदक्षिणा बहाल केली. या पादुका निरंतर स्वरूपात भक्तांना शब्दब्रह्म प्रवाहित करतील यात शंका नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊयात की देवता आणि शक्ती यांमध्ये थोडा फरक आहे. देवतांचे अनेकविध स्वभाव असतात. त्यांच्या सेवेमध्ये यम, नियम, पंचोपचार इत्यादी अनेक गोष्टी असतात. मात्र शक्तीला स्वभाव नसतो. कठीण असं पूजन उपचार पद्धती नसतात. विश्वातील देवदेवतांची निर्मिती ज्या शक्तीमधून झाली ती शक्ती उंब्रज येथील शक्तिपीठामध्ये स्थापित केलेली आहे. वंदनीय दादा भागवत यांनी श्री क्षेत्र औदुंबर इथं दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची सेवा करून त्यांच्याकडून ही विश्वशक्ती, ही ओंकार शक्ती आवाहनित केली. श्री क्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी 1979 साली त्यांनी महारुद्र स्वाहाकार केला. सद्गुरुनाथ दादा यांनी ओंकाराची अ आणि उ ही तत्वे गुरु श्रीपाद दादांना जन्मतःच देऊन कार्यान्वित केलं आणि स्वतः तत्कालीन भक्तांना घेऊन ओंकाराचं तिसरं जे म तत्व आहे ते गोमंतकात म्हणजे आजच्या गोव्यामध्ये त्यांनी रुजवलं.
कालांतरानं गुरु श्रीपाद दादा यांनी म तत्व शिवाकडून प्राप्त करून घेतलं. गुरु श्रीपाद दादा यांचा जन्म हाच मुळी 1979 साली महारुद्र स्वाहाकारात झाला. श्री क्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी जेव्हा महारुद्र स्वाहाकार केला तेव्हा त्या वेळेला एक वेवलेंथ निघाली होती, जी जपान देशातून निघाली होती. ती वेव श्री सद्गुरुनाथ दादा यांनी कॅच करून तिचं रूपांतर साधना माध्यमातून करून रुद्रशक्तीला आव्हान केलं होतं. ती शक्ती जन्मतःच गुरु श्रीपाद दादा यांना मिळाली. ओंकार शक्तीचं हेच अधिष्ठान श्रीपाद दादा यांनी गुरूंच्याकडून घेतलं, त्याला शक्तिपाताची जोड दिली आणि उंब्रज येथे शक्तिपीठ स्थापित केले. हे करीत असताना गुरु श्रीपाद दादा यांनी अनेकविध गूढ विद्या देखील प्राप्त केल्या, ज्यांचा वापर फक्त आणि फक्त लोककल्याणाकरताच ते करत असतात. आजपर्यंत शक्तिपीठ उंब्रज येथे गुरु श्रीपाद दादा यांनी वंदनीय दादा भागवत यांची पुस्तके प्रकाशित केली नाहीत किंवा विकली नाहीत. जे सिद्ध आहेत त्यांना प्रसिद्धीची गरज नाही असं वंदनीय दादा म्हणत असत. म्हणून श्रीपाद दादा यांनी पुस्तक निर्माण केली नाहीत. 75% अनुभव आणि 25% लिखाण हे श्री सद्गुरुनाथ दादा यांच्या कार्याचं सूत्र होतं, जे श्रीपाद दादा यांनी देखील अंगीकारलेलं आहे. त्यामुळे दीक्षा देताना आपोआप त्या त्या उंचीच्या भक्तांना 25% लेखन मिळतच जातं आणि ते स्वतः लिखाणातून होतं, केवळ वाचनामधून नव्हे. वंदनीय दादा भागवत यांचा अंश प्रत्येक भक्तामध्ये तयार व्हावा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक भक्ताला आध्यात्मिक मार्गावर एक एक टप्पा पुढं नेण्याचं काम श्री शक्तिपीठ उंब्रज इथं केलं जातं. तर ही झाली शक्तिपीठाची पार्श्वभूमी. आता याबाबत अजून थोडीशी सखोल माहिती आपण जाणून घेऊयात. सद्गुरू श्री साईनाथ महाराज यांनी दिलेली श्रद्धा, सबुरी, निष्ठा आणि सेवा ही चार तत्व म्हणजे श्री शक्तिपीठ उंब्रज येथील गुरुकार्याचे प्रमुख स्तंभ आहेत. शक्तिपीठ स्थापनेच्या प्रवासात गुरु श्रीपाद दादा यांनी ओंकाराची 12 अंग विकसित केली आणि त्याला मनाची जोड दिली. निस्पृह भावनेनं कार्य सुरू केलं. त्यामुळंच ही शक्ती कार्यान्वित झाली आणि त्यांच्या या प्रयत्नांना अनुकूल झाली. शक्तिपीठ उंब्रज येथे भक्तांना अनेकविध प्रकारच्या साधना शिकविल्या जातात, जसे की ओंकार साधना, आरती साधना, अनुष्ठान साधना, नवनाथ पुरश्चरण साधना, नामस्मरण इत्यादी.
मनुष्याच्या आजाराचं मूळ कारण म्हणजे त्यानं सेवन केलेलं अन्न. त्या अन्नातून वेगवेगळे दोष शरीरामध्ये प्रवेश करतात. ओंकार साधना ही वायू साधना आहे. यामध्ये शरीराच्या नाभी, हृदय, कंठ, ललाट आणि ब्रह्म या स्थानांमधून ओंकार ध्वनी, ओंकार शक्ती निर्माण करून ती न्यासाद्वारे शरीरामध्ये प्रवाहित केली जाते. निरोगी शरीरासाठी ओंकार लहरी मानवाच्या पूर्ण शरीरामध्ये फिरवल्या जातात. या पद्धतीला न्यास असे म्हणतात. हे करण्याचे कारण असे की जवळपास 3500पर्यंत आजार आजपर्यंत मनुष्याला माहिती झालेले आहेत. परंतु योगशास्त्रामध्ये, वैदिक शास्त्रामध्ये किंवा आजकालच्या सायन्सनुसार अल्फापासून ओमेगापर्यंत असणारे 24 प्रकारचे व्हायरस ज्यामुळे बॅक्टेरिया निर्माण होतात व त्याला वैद्यकीय शास्त्रात निदान मिळत नाही, अशी संजीवनी ओंकार साधना रूपाने सद्गुरुनाथ दादा यांनी विश्वाला दिली. म्हणून 8 दीक्षा आणि त्याद्वारे असणाऱ्या सर्व लहरी प्रत्येक साधकाला मिळणे हा त्याचा अधिकार आहे, हे लक्षात घेऊन गुरु श्रीपाद दादा यांनी कार्य उभं केलं. ओंकार साधनेमार्फत साधकाच्या शरीरातील दोष ॲक्टोप्लाझमद्वारे बाहेर फेकले जातात. या आणि आधीच्या अनेक जन्मातील कर्म या साधनेद्वारे विघटित केलं जातं. इतकी ही साधना प्रखर आणि लाभदायी आहे. दुसरी साधना म्हणजे आरती साधना होय. एक लक्षात घ्या की भजन आणि आरती यांच्यामध्ये एक मूलभूत फरक आहे. भजन हे देवतेच्या स्तुतीसाठी गायलं जातं आणि ते फक्त कंठस्थानातूनच होतं. परंतु आरती म्हणजे आर्तता. आरती म्हणजे परमेश्वरापर्यंत पोचण्याचं प्रभावी माध्यम. आरती ही शरीराच्या नाभी, हृदय, कंठ, ललाट आणि ब्रह्म या स्थानांमधून केली जाते. आरती साधनेमधील हे शब्द ब्रह्म बाळेकुंद्री येथील श्री पंत महाराज यांनी वंदनीय दादा भागवत यांना दिलं आणि त्यांच्या माध्यमातून ते शक्तिपीठ उंब्रज इथं आलं. आजही शक्तिपीठ उंब्रज इथं नित्य नियमाने आरती केली जाते. योग्य त्या स्वरामधून संथा पद्धतीनं ती आरती शिकवली जाते.
आरती घेऊनी पंचारती करू बाबाची आरती, करू साईची आरती, करू बाबासी आरती, घेऊनी पंचारती, घेऊनी पंचारती, करू बाबासी आरती, करू साईसी आरती, करू बाबासी आरती.
नियमित आरती केल्याने साधकाच्या कर्मांचं विघटन होतं आणि गुरु, सद्गुरू आणि देवतांची कृपा प्राप्त होते. नवीन आलेल्या भक्तांना इथे मंत्र साधना दिली जाते. यामध्ये गुरूंच्या आज्ञेनुसार मंत्र दिला जातो आणि त्याचा जप भक्तांकडून संथा पद्धतीनं करून घेतला जातो. गुरुमार्गात येण्यापूर्वी भक्तांनी केलेल्या चुकीच्या कर्मांच्या निवारणाकरिता हे मंत्र जप दिले जातात. शक्तिपीठ उंब्रज येथे केली जाणारी एक विशेष साधना म्हणजे दर शनिवारी होणारी अनुष्ठान साधना होय. आपल्या मागील पिढ्यातील वाडवडिलांच्या मुक्तीच्या हेतूने समाजामध्ये श्राद्ध घातलं जातं. परंतु एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रकारच्या विधींमधून त्या पितरांना मुक्ती मिळत नाही. आपण स्वतः आपल्या पितरांसाठी पुण्य उभं करूनच त्यांना त्या निर्माण केलेल्या शक्तीद्वारे मुक्ती देता येते, असा सिद्धांत आहे. हे पुण्य उभं करण्यासाठी शक्तिपीठ उंब्रज येथे दर शनिवारी संध्याकाळी अनुष्ठान साधना घेतली जाते. इथं केली जाणारी एक विशेष अजून एक साधना ती म्हणजे नवनाथांची पुरश्चरण साधना होय. हजारो वर्षांपूर्वी असुरांनी शाक्त विद्या निर्माण केल्या, ज्यामध्ये जारण, मारण, तारण, उच्चाटन आणि वशीकरण या विद्या निर्माण झाल्या. याचा चुकीचा वापर असुरांनी म्हणजेच शाक्त प्रवृत्तींनी सुरू केला. त्यातून सज्जनांना संरक्षण मिळावं या उद्देशानं श्री नवनाथांनी शाबरी विद्या निर्माण केली. सद्गुरुनाथ वंदनीय दादा भागवत यांच्या माध्यमातून गुरु श्रीपाद दादा यांनी शक्तिपीठ उंब्रज इथे नवनाथांची पुरश्चरण साधना सुरू केली. यामध्ये भक्तांना नवनाथांचे मंत्र दिले जातात आणि त्याचा जप करून घेतला जातो. या साधनेमध्ये साधकाच्या माध्यमातून कालांतराने ॲक्टोप्लाझम प्रवाहित होतं, ज्यामुळे दोष निवारण होतात आणि त्या साधकाच्या पितरांना मुक्ती मिळते.
शक्तिपीठ उंब्रज इथे सद्गुरू साईनाथ महाराज यांनी शिर्डी येथील चावडीमध्ये सुरू केलेली उदी आणि दोरा देण्याची परंपरा आजही जपलेली दिसून येते. शक्तिपीठ उंब्रज येथील चावडीमध्ये आजही उदी आणि दोरा देण्याचं काम सेवाभावानं केलं जातं. या कार्यासाठी कोणत्याही प्रकारचा मोबदला घेतला जात नाही. सभोवतालच्या अशुभ शक्तींपासून साधकाचं संरक्षण करण्याचं काम उदी आणि दोरा यांच्यामार्फत होतं. दर गुरुवार आणि रविवार या दिवशी शक्तिपीठ उंब्रज येथे सकाळी कामकाज चालते. मनुष्याच्या आयुष्यात आलेले दुःख हे अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक यांपैकी कोणत्या तरी एका प्रकारचे असते. यासाठी मनुष्याचे या किंवा गतजन्मातील कर्म कारणीभूत असते. या दुःखांमधून निर्माण झालेल्या समस्या भक्त शक्तिपीठ उंब्रज येथे गुरु श्रीपाद दादा यांच्यासमोर मांडतात. गुरु श्रीपाद दादा त्यांच्या गुरु सद्गुरूंच्या कृपेने सिद्ध केलेल्या आसनावरून आलेल्या भक्तांचे सर्व प्रकारचे प्रश्न सोडविण्यासाठी मार्गदर्शन करतात. शारीरिक, मानसिक, आर्थिक, प्रापंचिक किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या समस्यांवर इथं मार्गदर्शन केलं जातं. इतकंच नाही तर त्या समस्येचं निवारण करण्यासाठी दत्तनाथ पंथातील सिद्ध सिद्धांत पद्धतीनुसार निराकरणं देखील सांगितली जातात. कामकाज देखील एक प्रकारची साधनाच आहे. शक्तिपीठ उंब्रज येथे गुरु श्रीपाद दादा हे कामकाज निस्पृह भावनेने करतात. कामकाजासाठी लागणारा विडा आणि निराकरणासाठी होणारा खर्च याशिवाय इतर कुठल्याही प्रकारचं धन किंवा वस्तू भक्तांकडून घेतली जात नाहीत. देवदेवता असो अथवा शक्ती असो, तिची उपासना करण्याचे विविध प्रकारचे मार्ग आहेत. त्यामध्ये सगुण उपासना, निर्गुण उपासना आणि निराकार उपासना या पद्धती आहेत. सगुण उपासना करताना आपले आराध्य दैवत अथवा गुरु यांचा फोटो, यांची मूर्ती समोर ठेवून उपासना केली जाते. तर निर्गुण निराकार उपासनेमध्ये अशा दर्शनीय गोष्टींची आवश्यकता असत नाही. गुरुमार्गात साधकांच्या उद्धारासोबत त्यांच्या भावी पिढ्यांचाही उद्धार करण्याची तरतूद गुरु सद्गुरू कृपेने केलेली आहे. आणि हे करण्याचं माध्यम म्हणजे साधकांना देण्यात येणाऱ्या प्रतिमा.
या प्रतिमा वंदनीय दादा भागवत यांनी अत्यंत कठोर अशा उपासनेतून सिद्ध केल्या. या प्रतिमेद्वारे साधकाचे घरसुद्धा शक्तिपीठाशी, त्यातील ब्रह्मांड शक्तीशी जोडलं जातं. प्रतिमा म्हणजे काय, तर निर्गुण निराकार शक्ती, ज्यामध्ये विश्वातील 33 कोटी देवतांची शक्ती आहे. त्यामुळे साधकाला अन्यत्र कुठंही जाण्याची गरज लागत नाही. सद्गुरुनाथ दादा भागवत यांनी श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी 2.5 वर्ष कठोर साधना उपासना करून दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्याकडून ओंकार शक्ती प्राप्त करून घेतली आणि वंदनीय श्री साईनाथ महाराज यांच्यामार्फत दत्त उपासनेची ही निर्गुण निराकार शक्ती प्रतिमेच्या माध्यमातून, प्रतिमेद्वारे गुरुमार्गातील साधकांपर्यंत पोचवली. यासोबतच वंदनीय दादांनी या शक्तीचं अनुष्ठान मांडण्याची सिद्ध पद्धत देखील श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्याकडून प्राप्त केली. आज देखील उंब्रज शक्तिपीठाशी संलग्न असलेले साधक ज्यांच्याकडे प्रतिमा आहेत ते दर पौर्णिमा अमावस्या दिवशी घरामध्ये 5 प्रतिमांचं अनुष्ठान मांडतात. याद्वारे शक्तिपीठाची विश्वशक्ती उंब्रज येथील शक्तिपीठ प्रतिमेद्वारे साधकाच्या प्रतिमेमध्ये प्रवाहित होते आणि साधकाच्या कुटुंबाला त्याचा लाभ मिळतो. अशा प्रकारे ब्रह्मांड शक्तीशी साधकाला सहजपणे जोडण्याचं कार्य गुरुमार्गाद्वारे केलं जातं. आध्यात्मिक प्रवासात तसेच गुरुमार्गात व्यक्तीचा साधक, सिद्ध आणि साध्य असा प्रवास होत असतो. सुरुवातीला गुरूंच्या मार्गदर्शनानुसार साधना उपासना करत असताना ती व्यक्ती साधक या अवस्थेमध्ये असते. ज्यावेळी कठोर साधना उपासनेद्वारे आणि गुरूंच्या कृपाशीर्वादाने त्या साधकाच्या माध्यमातून इतर माध्यमं, इतर साधक घडतात, तेव्हा तो साधक सिद्ध अवस्थेमध्ये पोचतो. अशा प्रकारे सिद्ध झालेली व्यक्ती जेव्हा इतर साधकांना सिद्ध करते तेव्हा ती व्यक्ती साध्य अवस्थेमध्ये पोचते. तर असा हा साधक, सिद्ध आणि साध्य अशा प्रकारे आध्यात्मिक उन्नतीचा प्रवास आहे. आणि या सर्व प्रवासाची सुरुवात होती ती म्हणजे दीक्षेने. शक्तिपीठ उंब्रज इथे गुरु श्रीपाद दादांच्याकडून साधक अवस्थेतील भक्तांना टप्प्याटप्प्याने दीक्षा दिल्या जातात. प्रत्येक दीक्षेचे काही ना काही नियम आहेत. दीक्षेपरत्वे दैनंदिन साधना देखील आहेत. प्रत्येक दीक्षेमधून वरच्या दीक्षेत जाण्यासाठी काही ठराविक निकष देखील आहेत, जे पूर्ण केल्यानंतरच साधकाला पुढची दीक्षा गुरूंच्याकडून दिली जाते.
तर गुरुमार्गामध्ये एकूण 8 दीक्षा आहेत. उपासना दीक्षा, नामस्मरण दीक्षा, अनुग्रह दीक्षा, गुरुदीक्षा, कारण दीक्षा, नारायणी अवस्था, महाकारण दीक्षा आणि निरंजन अवस्था. गुरु श्रीपाद दादांच्या माध्यमातून महाकारण दीक्षा आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या प्रखर साधना देखील या टप्प्यापर्यंत पोचलेल्या साधकांना उंब्रज शक्तिपीठ इथं शिकवल्या जातात. कोणत्याही परंपरेमध्ये काही विशिष्ट सणांचं, उत्सवांचं एक विशेष महत्त्व असतं. दत्तपंथ, नाथपंथ आणि सुफी पंथ या तीनही पंथांचं एकत्रीकरण शक्तिपीठ उंब्रज इथं असल्यामुळे तीनही पंथांशी निगडीत सण उत्सव इथं साजरे होतात, ते देखील एका वेगळ्या पद्धतीने. यामध्ये प्रामुख्याने ज्ञान आणि उपासना यांवर आधारित हे उत्सव साजरे केले जातात. यावेळी गुरु श्रीपाद दादा यांच्या मुलाखती देखील असतात. मुलाखत म्हणजे आपण आत्तापर्यंत दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये होणारी एक विशिष्ट प्रकारची चर्चा एवढाच अर्थ ऐकला असेल. परंतु गुरुमार्गामध्ये मुलाखत ही एक साधना आहे, ज्यामध्ये सिद्ध गुरु थेट ब्रह्मज्ञानातून प्राप्त झालेलं अपौरुष ज्ञान, जे पुस्तकात लिखित नाही परंतु सत्य आहे, जसं की वारं दिसत नाही परंतु जाणवतं, तर असं अपौरुषीय ज्ञान हे गुरु साधकांसमोर मांडतात, त्यांना सोप्या भाषांमध्ये समजून सांगतात. या मुलाखतींमध्ये मानवी जीवन उत्पत्ती मीमांसा, मनुष्याचं कर्म, नामस्मरण हे आणि असे विविध प्रकारचे विषय घेतले जातात. एक प्रकर्षानं सांगावंसं वाटतं की अशा मुलाखतींमध्ये गुरु श्रीपाद दादा त्यांच्या गुरूंच्या म्हणजेच वंदनीय दादा भागवत यांच्याकडून लिहिल्या गेलेल्या कोणत्याही ग्रंथाचं वाचन अथवा निरूपण करत नाहीत, तर त्यांना गुरुकृपाशीर्वादाने प्राप्त झालेल्या ब्रह्मज्ञानातून जे काही विचार त्यांच्यामध्ये येतात ते विचार ते साधकांसमोर व्यक्त करतात, त्यांना समजावून सांगतात. वंदनीय दादांनी त्या काळात 15 सेमिनार घेतले. त्यातील 8 सेमिनार म्हणजे 8 दीक्षा. हे दिल्यानंतर उर्वरित ज्ञान इतर सेमिनारमधून प्रवाहित केलं, परंतु त्या ज्ञानाचा वापर करणारी माध्यमं समोर आली नाहीत. गुरु श्रीपाद दादा यांनी हे 15 सेमिनार बेसिक डोळ्यासमोर ठेवून त्यापुढील प्रवास जसं की दशमहाविद्या, पंचविद्या हा सुरू केला.
गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि सर्व पितरी अमावस्या हे शक्तिपीठ उंब्रज इथं साजरे केले जाणारे महत्त्वाचे 3 उत्सव आहेत. यासोबतच गुरुपुष्यामृत, हाजी मलंग बाबा यांचा उरूस, विजयादशमी, गुढीपाडवा, अजमेर शरीफ बाबा यांचा उरूस इत्यादी सण उत्सव देखील साजरे केले जातात. शक्तिपीठ उंब्रज येथील आवर्जून सांगाव्याशा वाटणाऱ्या गोष्टींमधील एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे येथे सिद्धपीठाच्या सेवेची किंवा पूजेची कोणत्याही प्रकारची मक्तेदारी नाही. गुरुमार्गात आध्यात्मिक प्रवासात ठराविक टप्प्यापर्यंत पोचलेल्या, दिलेले नियम पाळणाऱ्या कोणत्याही साधकाला येथील पीठाच्या सेवेचा, पूजनाचा अधिकार आहे. येणारा प्रत्येक भक्त हा साधक सिद्ध साध्य अवस्थेपर्यंत पोचावा या एका तळमळीनं गुरु श्रीपाद दादांचे कार्य सुरू आहे. उंब्रज शक्तिपीठ हे श्री सद्गुरुनाथ दादा यांच्याशी संलग्न आहे, परंतु कोणत्याही इतर केंद्राशी संलग्न नाही. कारण वंदनीय दादांनी दिलेल्या 8 दीक्षा प्रत्येकापर्यंत पोचाव्यात आणि प्रॅक्टिकली प्रत्येक व्यक्ती दादांशी एकरूप व्हावी, प्रत्येकाचं शरीर हे ब्रह्मांडाशी जोडलं जावं, ही गुरु श्रीपाद दादा यांची तळमळ आहे. तर असे हे उंब्रज येथील दत्त, नाथ आणि सुफी संप्रदायांच्या एकत्रित शक्तीनं सिद्ध झालेलं शक्तिपीठ. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचं दुःख, अडचणी येत असतील तर आपण इथे भेट देऊन गुरु श्रीपाद दादा यांच्याकडून दुःख निवारणासाठी मार्गदर्शन घेऊ शकता. कलियुगामध्ये सुख, शांती, समाधान या तीनही गोष्टी प्राप्त करण्यासाठी सदेह अर्थात जिवंत गुरूंची गरज असते. आपण अशा सिद्ध गुरूंच्या शोधात असाल तर आपण उंब्रज येथील शक्तिपीठ इथं नक्की भेट द्यावी. आपण श्री शक्तिपीठ उंब्रज असं गुगल मॅपवर लोकेशन शोधलं असता आपल्याला तिथंपर्यंत अचूकपणे पोचता येईल. उंब्रजमधून चाफळकडे जाणाऱ्या रस्त्याच्या नजीकच हे शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची तसेच गुरुकार्याची अधिक माहिती घेण्यासाठी आपण गुरु श्रीपाद दादा यांचं यूट्यूब चॅनल देखील पाहू शकता. त्यामध्ये गुरु श्रीपाद दादा यांच्या सुवर्णमयी आयुष्याची काही पानं व्हिडिओमार्फत उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर गुरूंच्या आवाजातील काही सिद्ध मंत्र, आरती हे देखील आपल्याला या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. यासोबतच मागील काही वर्षांमधील उत्सवांच्या दरम्यान घेतल्या गेलेल्या मुलाखती देखील आपण ऐकू शकता.
ही दोन चॅनल्स पाहण्यासाठी आपल्याला यूट्यूबवर @Shripad555 आणि @GuruSaiDada असं सर्च करायचं आहे. आपण ही चॅनल्स बघू शकता. सन 2025च्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा एक छोटा माहितीपट गुरुकृपाशीर्वादाने तयार झाला. त्या गुरु सद्गुरूंना वंदन करून आपण इथेच थांबूया. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. सदानंदाचा येळकोट. सच्चिदानंद सद्गुरू श्री पंत महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.